साष्टांगनमन है माजे गौरीपुरा विनायका भक्तीने स्मर्तो आयुर कामार्त साधती, आयुर्कामाथसाधती प्रथमनाव वक्रतुंड दुसरे एकदंतते तिसरे कृष्णपिंगाक्ष चौथे गजवक्रते पाचवे श्री लंबोदर सहावे विकटनावते सातवे विघ्नराजेंद्र आठवे धूम्रवर्णते नववे श्री भालचंद्र दहावे श्री विनायक अकरावे गणपती बारावे श्री गजानन देवनावे अशी बारा तीन संध्या मने नर नसे त्याला प्रभो तू सर्व सर्वसिद्धिदे विद्यार्थ्याला मिळे विद्या धनार्थ्याला मिळे धन पुत्रार्थ्याला मिळे पुत्र मोक्षार्थ्याला मिळे गती जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय नारदांनी रचियले झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधराने मराठीत पठ्यान अनुवादिले श्री, श्री गणपती स्तोत्र संपूर्ण